समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
राज्य शासनाने सार्वजनिक जनसुरक्षा विधेयक रद्द करावे या मागणीसाठी भारतीय दलित महासंघ या सामाजिक संघटनेने गुरुवार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय दलित महासंघ पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलीप मोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली व सांगली जिल्हाध्यक्ष विनोद आढाव यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयावर आंदोलन छेडण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की आदिवासी शेतकरी, कष्टकरी, कामगार, विद्यार्थी, स्त्रिया व आर्थिक दुर्बल घटकातील उपेक्षित समाजाच्या व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य व नैसर्गिक न्याय या संविधानिक अधिकारावर घाला घालणारी व त्यांचे अन्याय व अत्याचार विरोधात संघटित होऊन लढण्याचे अधिकार संपुष्टात आणणारे महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करण्यात यावे. मुठभर भांडवलदार व उद्योगपती यांच्या फायद्यासाठी धर्मांध जातीयवादी अजेंडा पुढे करून सरकारविरोधी न्याय व हक्कासाठी लढणाऱ्या शेतकरी, कष्टकरी, कामगार व अल्पसंख्याक समाजातील सत्याग्रहींना, संघटनांना दोषी ठरवून त्यांना तुरुंगात टाकले जाईल. बहुजन समाजाला लाचार व गुलाम बनवण्याचे हे मनवादी सरकारचे षडयंत्र असून त्यांना लोकशाही संपुष्टात आणून हुकुमशाही आणायची आहे. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस नुसार महाराष्ट्र सरकार मानवी हक्कासाठी संघटितपणे सरकारच्या चुकीच्या धोरणांविरोधात लढणाऱ्या कोणत्याही संघटनेला बेकायदेशीर ठरवून त्यांची कारणेही जाहीर न करण्याची गरज नसल्याचे सांगते. शिवाय तक्रार नोंदवण्यासाठी डीआयजी दर्जाच्या अधिकाऱ्यांची लेखी परवानगी घ्यावीच लागेल. सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात बोलायचे नाही म्हणजे हे भांडवलदारांची हितं जपणारी हुकुमशाही आहे. सदरचे विधेयक हे संविधानिक मानवी हक्कांची व संविधानिक अधिकारांची पायमल्ली करत असून महाराष्ट्र सरकार बहुमतांच्या आधारावर संविधान विरोधी कायदा करून त्यांना मानसिकतेचे गुलाम करण्याचे प्रयत्न करत आहे. समाजाच्या मूलभूत स्वातंत्र्यावर आघात करणारे असंविधानिक विधेयक महाराष्ट्र सरकारने तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा मानवी हक्कासाठी व संविधानिक न्यायासाठी महाराष्ट्र सरकार विरोधात संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची गांभीर्याने दखल घ्यावी. सदरचे निवेदन देतेवेळी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलीप मोरेभाऊ, सांगली जिल्हा अध्यक्ष विनोद आढाव, वाळवा तालुका अध्यक्ष दिलीप सोनवणे, उपाध्यक्ष विकास मोहिते, संपर्क प्रमुख सुरेश मोहिते, वाळवा तालुका संघटक शंकर लोखंडे, संतोष मोरे, एसेप दाभाडे, शैलेश खोत, विशाल खांडेकर, अमोल बडेकर, सलीम मुळवाड, धनाजी तुपारे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनानं जे दोन हजार चोवीस हे विधेयक जे अ, आम- अ, रुजू केलेलं आहे, हे अगदी सर्व शेतकरी, कष्टकरी आणि अ- अगदी दुर्बल या घटकावरती अन्याय करणारं असं हे विधेयक आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे रद्द करण्याबाबत आज हे आंदोलन आहे.
असं सांगणं आहे की हे विधेयक जर तुम्ही जर रद्द केलं नाही तर भारतीय दलित महासंघ मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलन उभारणार आहे. तरी महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारनं या विधेयकाची आणि आमच्या आंदोलनाची या ठिकाणी त्यांनी दाद घेतली पाहिजे, असं या ठिकाणी भारतीय दलित महासंघाच्या वतीने या ठिकाणी मी आवाहन करतो.
की या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक गावामध्ये लोक गरिबाची सुद्धा त्या ठिकाणी जगत आहेत, त्यांच्यावरती तुम्ही अन्याय करताय. तुम्ही ती सरकारच्या खुर्च्या जे घेतलाय तर मी का तुम्ही वागताय, आमचा गोरगरिबांचा पैसा तुम्ही कमवताय आणि खाताय खुर्चीत बसून आणि तुमच्या नरड्यामध्ये कोंबून घेताय. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही त्या खुर्च्या खाली करा आणि त्या ठिकाणी आमच्या आणि आमची संघटनेची नेते मंडळी त्या ठिकाणी ठेवा. तुम्हाला सरकार कसं चालवतं आम्ही शिकवतो. त्या ठिकाणी आमचं प्रामाणिकपणे भारतीय दलित महासंघाने की मागणी आहे की तुम्हाला सरकार फक्त मिळवण्याचं काम करताय, सरकारात काय गोष्टी भेटवायचं काम करताय, तुमची पुढाऱ्यांची तोंड पुढं आली पाहिजेत. सरकाराचं शासनाचं तुम्ही काय त्याचं घेणे देणं नाही, सरकार बाद झालं तरी चालेल, पण आम्हाला पैसे मिळलं पाहिजे, आमची संघटना टिकली पाहिजे, तुमचं सरकार टिकलं पाहिजे, असं करताय तुम्ही. लाजा त्या ठिकाणी भारतीय दलित मान्य प्रामाणिकपणे कायदा जर रद्द झाला नाही तर आम्ही मंत्र्याला घेराव घालीन, त्या ठिकाणी जाहीर निश्चित करतो मी.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.